सगळ्यांना द गटातील निवडून आलेले विजेता मनोज देशमुख कोरोली गणात आणि शुभम शिंदे औंद गटात आणि आम्ही तुमचे सगळे प्रश्नांचे उत्तर द्यायला चालू करायचे ऐवजी हे ट्रिब्यूट एक श्रद्धांजली दादांना आम्ही हे अर्पण करते आणि असं मला आहे धनशक्ती वर मनशक्ती आणि जनशक्ती आज विजय झाली आहे आणि ते आपण सिद्ध करून दाखवलं आहे फक्त आपला हा विजय तर झालेलाच आहे अतिशय अटीतटीची लढत या ठिकाणी झालेली आहे त्यातून आपण विजय संपादन केलेलं आहे राणीसाहेबांचा गट आपण आवादित ठेवलेला आहे तर या पुढील काळात आपल्या सर्वांचं विजन राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काय असणार आहे कोणकोणती कामं किंवा वेगळे काय प्रोजेक्ट आपण आणणार आहोत नमस्कार सर्वप्रथम आम्ही जो विजय मिळवला तो विजय हा जनशक्ती आणि मनशक्तीचा आहे आता सगळ्यात महत्वाचा विषय की जो अजितदादांच्या मार्फत नव्याण्णव टक्के काम झालं होतं एकवीस गाव पाणी योजना हा आता अंतिम टप्प्यात आलेला विषय आणि राज्यपालांना पण अजितदादांनी पत्र लिहिलं आणि त्या पत्राचा आता, आता राज्यपालांकडून अप्रुव्हल येऊन ती योजना मार्गी लागेल हा सगळ्यात महत्वाचा विषय आमच्यासाठी राहील त्याच पद्धतीनं ज्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही इलेक्शनला सामोरं गेलो आणि ज्या तरुणाई महिला रोजगार आणि तरुणांना उद्योग देणे या विषयावरच आम्ही आता पाच वर्ष काम करणार आहे गावोगावी फिरून आम्ही तिथल्या काय गरजा आहेत त्यांची विकास कामांची लिस्ट घेतले आणि आमच्या नेत्या आमच्या श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्यामार्फत त्या योजना किंवा ती कामं कशी मार्गी लावता येतील यासाठी जे काही प्रयत्न करायला लागतील ते या पुढच्या पाच वर्षात आम्ही करून ती काम मार्गी लावणार आहोत जेणेकरून औंद गट हा भारतात एक आदर्श गट कसा निर्माण करता येईल मी भारतातलं सांगतोय त्या पद्धतीने आमच्या सगळं तरुणांच्या मागे गायत्री देवी आमच्या मागे उभे वगैरे आणि तोच प्रयत्न आमचा राहील मागील एक महिन्यापूर्वी वातावरण आपल्या विरोधी होते का अजिबात नाही जनता पहिल्यापासून राणीसाहेबांच्या पाठीशी आहे आणि कुणीही काही केलं तर जनताही कायम राणीसाहेबांच्या पाठीशीर आहे हे शंभर टक्के आहे तेव्हा आमचा विजय पहिल्यापासून जेव्हा राणी साहेबांनी आमच्यावरती विश्वास दाखवला तेव्हापासून आमच्या तिन्ही उमेदवारांचा विजय हा निश्चित होता साहेब आपलं संपर्क इथून पुढे कसा असेल आणि लोकांच्या टच मध्ये राहण्यासाठी जनतेच्या संपर्कात राहण्यासाठी त्यांच्या अडी अडचणी सोडवण्यासाठी आपलं काय नियोजन आहे मी याच्यावर विचार भरपूर केलाय दादा जसं करत होते हर हफ्ते बारामतीला जाऊन जनता दरबार तसंच आपलं प्रश्न जर लोकांचं चा सोडवायचं असेल तर संपर्क हे एक मार्ग आहे ट्यूजडे ऑन वेडनेसडे मंगलवार आणि बुधवार मी एक बसून एका ठिकाणी जनता दरबार घेणार आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला भरपूर काम करायचं संधी भेटणार हा साहेब माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आ, आपण सत्तावीस वर्ष झाले राष्ट्रवादीच्या म्हणजे सुरुवातीपासून फाउंडर मेंबर आहात आणि आता दादांच्या जाण्यानंतर अशा राजकीय की राष्ट्रवादी सोडून आपण वेगळ्या पक्षाचा विचार करणार तर आपली राजकीय भूमिका इथून कशी असणार नव्याण्णव पासन माझे जेव्हा पतीचं निधन झाले बाल बालराजेंच तेव्हा माझं पोटात एक मुलगी होती आणि हातात एक मुलगी होती ते कठीण परिस्थितीत मी राष्ट्रवादीचा हात सोडलं नव्हता हो दादांचे बरोबर मी काम केले मोठे साहेबांच्या बरोबर मी काम केले राष्ट्रवादीचा पहिला महिला अध्यक्ष हे चिन्हावर मी निवडून आलेली आहे मी हे पक्ष आत्ता सध्या तर माझा काही विचार नाही पण मी हेच पक्षामध्ये काम करणारे शेवटपर्यंत तेवढं ते, ते खात्रीनं तुम्ही हे करू शकता उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या निधनानंतर अशी एक चर्चा आहे की आता किंवा औंधांसाठी दादांचा हात डोक्यावर नसणार आहे तर राष्ट्रवादी बरोबर आहे का सगळ्यात महत्वाचं तुम्ही एक अभ्यास करा सातारा जिल्ह्यामध्ये जिथे जिथे संस्थानं आहेत त्यांचा इतिहास जर आपण बघितला तर संस्थानांचं काम कधीच थांबलेलं नाही मग सातारा संस्थान असो फलटण संस्थान असो किंवा औंध संस्थान असो आणि निश्चितच राष्ट्रवादीचं प्रेम जास्त आऊंद गटावर आणि सातारा जिल्ह्यावर आहे आणि मला एवढं खात्रीशीर मी सांगू शकतो की राष्ट्रवादी ही कायमच अहून बरोबर राहिली राहील आणि इथून पुढे शंभर टक्के राहील कारण की गेल्या पंधरा दिवसात आम्ही जो अनुभव घेतला राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार म्हणून तर राष्ट्रवादी पूर्णपणे ताकदीने आमच्याबरोबर उभे आणि निश्चितच राणी साहेबांसारख्या एकदम डायनामिक व्यक्तिमत्व मागे पक्ष ताकतीने उभं राहील हे शंभर टक्के वाटतं <coughs> राणी साहेब <जार, coughs> असं कानावर आलंय की आपणाला इतर पक्षाकडून विधान परिषद आमदारकी किंवा आणखी काही महत्वाची पद दिली जाणार आहेत तर त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे आता सध्या तर काही विचार नाहीये पण मी माझ्याकडे ऑलरेडी एक बहुत बडा पद आहे म्हणजे मी एक राणी संस्थांची राणी आहेत आणि तेच कायमस्वरूपी माझ्याकडे असेल ते पद काही पाच वर्षात जात नाही त्याच्यामुळे मी हे पदावर सगळं काय काम करू शकते ते मला खात्री आहे की आता झालेल्या सार्वत्रिक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका भरपूर असं ऐकण्यात आलं की दबावाचं राजकारण झालं असं तुम्हाला त्यावेळेस जाणवलं का इथून पुढं काय भूमिका असणार तुम्ही राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून आज खटाव आणि आपल्या अवन गटात ओळखलं जातं तुमचं एक व्यक्तिमत्व एकोणीसशे नव्याण्णव पासून अवघांचे अधिपती श्रीमंत गायत्री पंतप्रधान साहेब यांच्यावर काम करत असताना असे अनेक प्रसंग निर्माण झाले परंतु राणी साहेबांचे फड कोणी मोठता नाही आणि ज्या ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली त्या त्यावेळेला राणी साहेब सगळ्या कार्यकर्त्यांचं कवच म्हणून उभ्या राहिल्या आणि सगळ्यांना ताकद दिली कार्यकर्ते बरोबर जनतेला ताकद दिली आणि तोच दबदबा इथून पुढेही राणीसाहेब पुढं तसाच दबदबा ठेवतील आणि आम्हाला कोणत्या प्रकारची अडचण निर्माण होणार नाही आणि असं जर झालं तर जशाच तसं उत्तर देण्याची साहेब आणि त्यांच्या शिल्लनाच तयार राणी साहेब आपण लोकसभेला महायुतीचा घटक म्हणून खासदार काम केलं त्यानंतर विधानसभेलाही आपण काम केलं तर औंध गटाकडे -गटा गटा आता बघताना आपली आता सरळ समोरासमोर लढत झाली तर त्याबद्दल आपण काय म्हणू राष्ट्रवादी आणि बीजेपी आणि शिंदे आ, सरकार एकत्र होते तेव्हा अलायन्समध्ये होते आणि ते तिघं लढत होते त्याच्यामुळे दादांचे हात बरकत करायच्या साथी मी लोकसभा आणि विधानसभा दोन्ही दादांचं म्हणण्यापानुसार काम केलं होतं आणि राष्ट्रवादी आणि सगळे माझे माणसांनी व्यवस्थित मतदान करून निंबाळकर लोकसभेला आणि गोरे विधानसभेला आम्ही खूप मदत करून त्यांना विजय करून एकाचा जा पराभव झाला पण पर दुसऱ्यांना विजय करून दिला आत्ता जे औंद गटामध्ये जे यश आलं त्यामध्ये आपण सर्वांनी दिलेले आशीर्वाद त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षानं दिलेली पूर्ण ताकद आणि औंद गटामध्ये दे गायत्री देवींचा असलेला वरद हस्त आणि त्यांच्या सर्व कार्यकर्ते त्यांचे सर्व पत्रकार बंधू सगळ्या माता भगिनी त्याच पद्धतीने सर्व वरिष्ठ नेते मंडळी तसेच सर्व इतर पक्ष यांनी आमच्यावर जे प्रेम दाखवलं आणि ते मतदानाच्या स्वरूपात रूपांतरित झालं आणि ह्या अटीतटीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण विजयी होऊ शकलो याबद्दल तुमच्या सर्वांचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि असेच आमच्या पाठीशी उभे राहा आणि आमचा फक्त एकच ध्यास आहे या हो भागाचा विकास आणि ह्या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन पाच वर्ष तुमच्याबरोबर काम करत राहू जसं आम्ही काय म्हणतो हो काम करत आलो काम करत राहू या उक्तीप्रमाणेच आमचं काम तुम्हाला दिसेल आणि आउंची राणी देणार एकवीस गावाला पाणी हे आमचं ध्येय असेल जोपर्यंत एकवीस गावाला पाणी देत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद